15 ऑगस्ट 2024, 78वा स्वातंत्र्य दिन. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित माध्यमिक विद्यालय नानकर सांगे या शाळेमध्ये इयत्ता 10वीमध्ये प्रथम क्रमांक पटकावणारा कुमार सुदर्शन दशरथ पाटील देवरुंग यांच्या हस्ते माध्यमिक विद्यालय नानकर येथे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर देशभक्ती गीतांचे कार्यक्रम करण्यात आले व सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री पांडुरंग पाटील साहेब, मान्य श्री मनोज पाटील साहेब, माजी उपसरपंच नानकर सांगे, मान्य श्री दशरथ तुकाराम पाटील साहेब देवरुंग, कुमार सुदर्शन दशरथ पाटील देवरुंग, तसेच छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित माध्यमिक विद्यालय नानकर सांगे स्टाफ शैलेश शिवाजी सोनावणे, मुख्याध्यापक सौ अनुराधा मारुती शिंगोले मॅडम, सौ भारती प्रदीप जावले मॅडम, श्री नवनाथ शांताराम गायकर, शिक्षक श्री
झाल्यानंतर
विषय बबन रोकडे, लिपिक श्री ज्ञानेश्वर मुंगा पाटील, शिपाई श्री विनोद नामदेव भोंडिवले शिपाई. तसेच शाळेतील शैलेश शिवाजी सोनावणे मुख्याध्यापक यांनी आलेल्या पाहुण्यांचे फुलगुच्छ देऊन स्वागत केले.
इतिहासाच्या संदर्भात आपल्याला माहितच आहे की जरी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले तरी आज अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. तुम्हाला ज्ञात आहेत की गेले अनेक वर्ष आपल्या देशामध्ये अनेक समस्या म्हणजे प्रदूषणाची समस्या आहे, लोकसंख्या वाढत आहे दिवसेंदिवस. एवढेच नव्हे तर आपल्या देशातील स्त्री ही सुरक्षित नाही. न बाहेर फिरणारी स्त्री न गर्भातला स्त्री भ्रूणहत्या होते, गर्भातली स्त्रीसुद्धा सुरक्षित नाही आणि बाहेर अनेक स्त्रियांवर आपल्याला दिसतात की अत्याचार होत आहेत. लहान मुलींपासून ते अगदी कुठल्याही प्रकारची वयाची मर्यादा आपल्याला इथे दिसून येत नाही. मुलींवर आणि स्त्रियांवर दिवसेंदिवस अत्याचाराच्या बातम्या आपल्याला ऐकू येतात. मुलींची हत्या होते, त्यातनं लूटमार आहे, भांडणं आहेत, जागेवरून भांडणं, अशा अनेक समस्या आहेत. या समस्यांना आपल्या देशाला तोंड द्यावं लागत आहे. जरी देश आपला स्वतंत्र झाला तरी देखील अनेक म्हणजे वास्तविक पाहता ह्या बऱ्याचशा गोष्टी तळागाळामध्ये त्या गोष्टींना, त्या समस्यांना मात्र देशाला तोंड द्यावं लागत आहे. आणि आपण एक तरुण पिढी म्हणून, एक भारताचे भावी नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की या सगळ्या समस्या आपण स्वतः आपण पुढाकार घेऊन या समस्या उद्भवणार नाहीत म्हणून आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शाळेचे शालेय समितीचे निमंत्रित सदस्य आणि आपल्या शाळेचे पालक आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक माननीय श्री पांडुरंगजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांना विनंती करते की आपण गुलाब पुष्प देऊन.
तसेच
हिमालयाचा ताज आहे, सर्व भारतीयांचा तो राज आहे.
आजच्या कार्यक्रमाचं प्रथम क्रमांकाने पास झालेला विद्यार्थी आणि त्यांच्या हस्ते आपण स्वागत ध्वजारोहण केलेलं आहे.
अशा
यातून आपल्याला एवढीच प्रेरणा घ्यायची आहे, पुढच्या वर्षी देखील आपण तयारीत राहायचं आहे की पुढच्या वर्षी ध्वजारोहण माझ्या हस्ते होईल.
शिरावर जशा हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयाचा राज आहे, पूर्ण विश्वात ज्या राष्ट्राचा आवाज आहे, अभिमानाने सांगते माझा भारत आहे, अभिमानाने सांगते तो देश माझा भारत आहे.
की दहावीला एक प्रेरणा देणारा हा प्रसंग आपण इथे उभा केलेला आहे. आणि म्हणून सुदर्शन पाटील यांचे देखील गुलाबपुष्प देऊन ते स्वागत करतील.
नमस्कार, माझे नाव श्रुती तुकाराम केणे. मी इयत्ता 8वीमध्ये शिकत आहे.
श्रुती केणे आपले विचार व्यक्त करेल.
माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय नांदकर सांगे.
श्रुती केणे.
आज 78वा स्वातंत्र्य दिवस. प्रत्येक भारतीयाच्या नवचैतन्य मनात उंचवत आहे. अशा आपण अनेक स्वातंत्र्याच्या गाथा ऐकल्या आहेत व त्या ऐकताना अजूनही आपले डोळे पाणवतात. तसा त्याग, तसा बलिदान, तसे हाल त्या देशभक्तांनी व क्रांतिकारांनी सोसले व त्याचे वर्णन करणे अशक्य आहे. पण आज परिस्थिती वेगळी आहे. झेंडा फडकवणे, मिठाई वाटणे, भाषण करणे हे देशप्रेम आहे का? तर नाही. तर वाढती लोकसंख्या, महागाई, पर्यावरणाचा ऱ्हास, प्रदूषण, रोगराई अशा समस्यांवर मात करणे हे आपल्या देशावर समस्यांना मात करणे आहे. जसे वृक्ष लागवड, पाणी अडवा पाणी जिरवा, साक्षरता मोहीम, स्वच्छता अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन, मानवतेची व संतांची शिकवण घेऊन आपण देशाला सुजलाम सुफलाम बनवूया व प्रगत देशाच्या यादीत नेऊया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
हिंदू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ बजा के शुरू करो.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निरल्याच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला. देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.